आपल्या राहत्या ठिकाणापासून जवळ असलेल्या किंवा कोणत्याही निबंधक कार्यालयामध्ये मालमत्ता खरेदी आणि विक्रीची नोंदणी करण्यासाठी महसूल विभाग एक मे महाराष्ट्र दिनापासून एक राज्य एक नोंदणी सुरू करणार आहे आणि सरकारच्या या धोरणामुळे राज्यामधील जनतेला दिलासा सुद्धा मिळणार आहे. एक राज्य एक नोंदणी हा राज्य शासनाचा महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे आणि या उपक्रमाअंतर्गत फेसलेस नोंदणी प्रक्रिया राबवण्याचा सुद्धा विचार आहे. राज्यामध्ये डिजिटल इंडियाचा डिजिटल इंडियाला चालना देण्यासाठी महसूल विभागानं हे महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. राज्यामधील कोणत्याही भागामधील नागरिकाला कोणत्याही दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये दस्त नोंदणी करता यावी हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. आणि त्यामुळे आपल्या राहत्या ठिकाणापासून जवळ असलेल्या किंवा कोणत्याही निबंधक कार्यालयामध्ये मालमत्ता खरेदी किंवा विक्रीची नोंदणी करण्यासाठी महसूल विभाग एक मे महाराष्ट्र दिनापासून एक राज्य एक नोंदणी सुरू करणार आहे आणि सरकारच्या या धोरणामुळे राज्यामधील जनतेला मात्र दिलासा मिळणार आहे. एक राज्य एक नोंदणी हा राज्य शासनाचा महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे आणि याच उपक्रमाअंतर्गत फेसलेस नोंदणी प्रक्रिया राबवण्याचा सुद्धा विचार आहे. राज्यामध्ये डिजिटल इंडियाला चालना देण्यासाठी महसूल विभागाने हे पाऊल उचलल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यामधील कोणत्याही भागामधील नागरिकाला कोणत्याही दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणी करता यावी हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. त्यामुळे नागरिकांसाठी काहीसा दिलासा म्हणावा लागेल. आपल्या राहत्या ठिकाणापासून जवळ असलेल्या कोणत्याही निबंधक कार्यालयात मालमत्ता खरेदी किंवा विक्रीची नोंदणी करण्यासाठी महसूल विभाग एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिनापासून राज्य एक राज्य एक नोंदणी सुरू करणार आहे. महसूल विभागाने हा निर्णय घेतलेला आहे. महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय झालेला आहे आणि एक राज्य एक नोंदणी हा राज्य शासनाचा महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे आणि याच उपक्रमाअंतर्गत फेसलेस नोंदणी प्रक्रिया राबवण्यासाठी विचार आहे. आणि राजकीय सहाय्यक संपादक चंदन शेरवाळे जी आपल्यासोबत आहेत. चंदनजी, आपण पाहतोय की हा जो उपक्रम राबवला जातोय कसा नागरिकांसाठी हा चांगला किंवा वाईट परिणाम होऊ शकतो याचा?
परिणाम यातून चांगलाच आहे, वाईट वाईट असं काय नाहीये. जो नोंदणी करणार आहे, जो मालमत्ता खरेदी करणार आहे त्याचा याच्यातून वेळ आणि श्रम शिवाय पैसा पैशाची बचत हो, होणार आहे. त्यामुळं साहजिकच मान व्यक्तीला आता घरबसल्याही नोंदणी करून घेता येईल. हा राज्य शासनाने घेतलेला चांगला निर्णय आहे. शेतकरी आणि विकासक याच्या या निर्णयाचे नक्कीच स्वागत करतील अशी मला खात्री आहे.
अगदी याची अंमलबजावणी कधीपासून होईल असं वाटतं, कारण की नक्कीच नागरिकांना याचा फायदा होणार आहे.
याची अंमलबजावणी एक मे म्हणजे महाराष्ट्र दिनापासूनच केली जाणार असल्याचं महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी काल पुढारीला सांगितलंय.
अगदी सर, धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिलीत त्यासाठी.